buldhana च्या चिखलीमध्ये निवडणुकीदरम्यान पैसे वाटपासाठी आलेल्या व्यक्तीला हाकलवून लावल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल केला जातोय. ग्रामस्थांनी पैसे वाटण्यासाठी आलेल्या व्यक्तीला हाकलवून लावल्याचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. महाविकास आघाडी उमेदवार राहुल बोंद्रे यांच्यासाठी संबंधित व्यक्ती पैसे वाटत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. दरम्यान राहुल बोंद्रे यांनी हे आरोप फेटाळलेले आहेत. तर संबंधित व्यक्तीशी आपला कुठलाही संबंध नसल्याचं बोंद्रे यांनी स्पष्ट केलं असून आपल्याला बदनाम करण्याचा केविलवाना प्रयत्न असल्याचाही आरोप त्यांनी केला.
म्हणलं ते म्हणलं का हात लावू, म्हणलं काय करायचे आपल्याला द्यायचे. वा रे वा, हा तुम्हाला विकास नाही चालू राहिला आहे ना. पैसे वाटत कोण सांगितलं तुम्हाला आमच्या गावात? हा का पैसे कोण वाटत सांगितले तुम्हाला? वा रे वा, खुलेआम पैसे वाटू राहिले आमच्या गावात तुम्ही, नाही का? हा खुलेआम पैसे वाटू राहिले का? हे विकास करू राहिले आमच्या गावात. महाविकास आघाडीचे काही लोकांनी खुलेआम आमच्या गावामध्ये पैसे वाटले आणि त्यामध्ये त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा आहे की आम्ही 200-500 रुपयांनी पैसे वाटले, परंतु आमच्या गावच्या सुजाण नागरिकांनी अशा या लोकांना पकडून त्यांना आमच्या गावामधून हाकलून लावलं. आणि ही निवडणूक जी झाली ही फक्त पैशाच्या जोरावर न होता ही विकास या मुद्द्यावरच झाली.